तात्या नमस्कार.
नमस्कार.
चिक्याला आणले आज.
आणले.
कोणावर नियोजन लावलंय चिक्याचं आज?
आईला काय पोरांनी लावले, मलाच नाही नाव माहिती त्या बैलाचं अजून.
नेहमीप्रमाणे पाहिला येणारा बैल आपला मैदानात, कुठलंही मैदान असू द्या.
माहित आहे आधीच येतो आपण लवकर आपला.
किती वाजता निघालेलं सकाळी?
निघालो 4 वाजता.
किती वेळ गटात पळणार आहे चिक्या काय?
सहाव्या.
आणि तास क्रमांक?
7.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
लवकर आलाय आज.
हो.
आज कुणाला घेऊन आला?
बावऱ्यान.
बावरे आणलाय.
लय दिवसानं काढलाय.
त्या दिवशी लोणीला पळाला.
मला वाटतं त्या दिवशी तुमचे तिन्ही पण बैल फायनल होते.
हो, चार आणि ती एका राहिला होता तिकडे.
एका तिकडे कचफळ मध्ये, कचफळला तिकडं, तुम्ही इकडे लोणी.
हो. हो.
आज शंभू या नाही, ती सगळी जायची आज बे.
शंभू आहे. हो, सगळे तिन्ही बी आहेत. शंभू सरपंच आहेत.
आज कसं काय नियोजन लावलं?
बावऱ्यान बलमा आहे कसूरचा.
बलमा चांगलं नियोजन आहे.
हो.
आणि शंभूचं कोणावर लावलंय काय?
शंभू हाय चांगला पायरा. शंभूचा हाय.
आणि सरपंच?
सरपंच आणि निशान पळणार आहे शिरवडा.
शेवड्याचा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
बागातलंच मैदान आहे.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
दीपक भुजबळ.
आज सुंदरला आणलंय. कोणावर नियोजन आहे सुंदरचं काय?
नियोजन आता मधन्यांनी केलंय, काय सांगितलं नाही.
विजू मधने.
हा, विजू.
त्यांच्याकडे नियोजन असतं, टॉपचं नियोजन असतं त्यांनी केलंय म्हणजे.
हा. हा, टॉपचं.
फायनल आता कुठे झालं हो सुंदर?
आता भुंजला एक नंबर केला ना का परवाच्या मैदानात.
त्या दिवशी चांगली गाडी पळाली होती.
हा. हा, लाडू होते ते.
कोणा लाडू सोबत आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
मित्रांनो, MM ग्रुप पेठनाका यांचा राजसुद्धा या औंधच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज राजाला आणलंय.
हो.
कोणावर नियोजन आहे राजाचं काय?
नियोजन सागरमधने केले, अजून तर काय आम्हाला सांगितलं नाही.
किती वेळ गटात पाहणार आहे राजा काय?
नाही, तर ते सागरमधने सांगणार आपल्याला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
आज पहिलवानाला आणले.
हो.
कोणावर नियोजन आहे पहिलवानचं काय?
मुंबईचा बैल.
मुंबईचा बैल.
हो.
किती वेळ गटात पाळणार आहे काय?
नववे.
आणि तास क्रमांक?
4.
मैदान बघून आलाय, कसं आहे मैदान आजचं?
मैदान एक नंबर होणार. मातीचं रान आहे, चांगलं रान.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज पहिलवानला आणलंय.
हो.
आणि हा कोण आहे?
तो बादल.
बादल. कोणावर नियोजन केलंय बादलचं काय?
तो पण मुंबईचाच बैल आहे वाटतं.
किती वेळ गटात पाहणार आहे बादल?
ए, किती वेळ गटात आहे रे? नाही काय माहिती, 31-44 मध्ये निघल्या त्या गाड्या, 2-3 गटात निघल्यात, पण आज पळवायचं काही फिक्स नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
बोला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
माझं आदर्श जाधव, गोयाडी.
गोळीवाडी. आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदर आणलाय.
गोळीवाडीचा सुंदर.
नाही, रामसवाडी सुंदर.
रामसवाडीचा सुंदर. आणि त्याचं नाव काय?
त्याचं पिस्तूल आहे.
पिस्तूल. कोणावर नियोजन आहे सुंदरचं?
नियोजन अजून माहित नाही हा, कुठल्या बायला बरं आहे.
आणि ह्याचं?
त्याचं पण नाही माहिती, वासरू आहे कुठलं तर माहित नाही फक्त.
कितव्या गट काय?
ही पाचव्या गटात आहे हा.
सुंदर पाचव्या गटात पाहणार आहे. आणि तास क्रमांक पाचव्या गटातला?
तो तास क्रमांक मला वाटतं 3 आहे.
आणि त्याचा?
ती 10 मध्ये पाहणार आहे. त्याचा तास क्रमांक 7.
आणि तास शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक.
काय नाव आपलं?
आमचं नाव गणेश चव्हाण.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज आलो हरण्याला घेऊन.
कोणत्या गावचा हो?
आम्ही माळेगाव खुर्द, बारामती तालुका.
लांब लांबून आलाय.
हां.
कधी निघाला होता?
सकाळी पहाटे पहाटे निघालो होतो 4 वाजता.
आज कसं काय नियोजन आहे, कोणासोबत आहे?
आज पेस्टन संघ केलंय नियोजन.
पिस्तूल.
हां.
कोणत्या गावचा हो?
महिमनगड.
मेहरबान करता.
हां.
आणि गट क्रमांक?
गट क्रमांक आमचा 22 आहे.
आणि तास क्रमांक?
9.
मैदान बघून आलाय, कसं आहे मैदानाचं?
मैदानाचं चांगले आहे.
शुभेच्छा
फाटी चांगली, सगळे व्यवस्थित आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
ठीक.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
सूर्याला शामगावच्या.
शामगावचा. किती जाते हो?
चार जाती.
चौसा झालाय.
चौथा झाला.
दुई खांदे.
दुई खांदी बाहेर ना.
पब्लिकनं.
हा, पब्लिक दुई खांदी झाली ती.
गुलाल झाले ते हो? झाले ते.
हा, आदतला गेलेला फक्त.
कोणतं मैदान झालंय? आदतला.
हा, परत काय नाही, ते बाहेरच नाही काढला, जरा आजारी होता.
होय. आता चांगला पोहोचतो. आज कसं काय, कोणासोबत नियोजन केले?
हो, आज नियोजन ते पोरांनी केले ते आपल्याला.
त्यांनी केले का?
हा,
किती वेळ गटात पळणार आहे काय?
तसं काय सांगितलं नाही अजून, किती गटात काय पोरांनी काय सांगितलं नाही.
भागातलंच मैदान आजचं.
हो बघा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
नाव तुमचं?
प्रकाश सुळे.
गाव आपलं जरेच ना?
जरे हा.
जाहीर बाजी.
बाजी.
हां.
कोणावर नियोजन आहे बाजीचं आज?
बाजी लारा आहे. नाही, गोटे पेलवण. ते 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 ते
हा, तेच की. कितव्या गटात पळणार आहे काय?
नव्यात आहे.
आणि तास क्रमांक?
5ला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank you.
दादा, नमस्कार.
नमस्ते, बोला की.
नाव तुमचं?
अजित काळे.
गाव आपलं?
आसू.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
रोनाल्डोला.
रोनाल्डो, आसुकरांचा रोनाल्डो. कोणावर नियोजन लावलंय?
हाय, सातारमधला बैल आहे.
सातारमधला बैल. कितव्या गटात पळणार रोनाल्डो काय?
हां, दोन नाव आहे, 27 मध्ये किंवा 32 मध्ये.
आणि तास क्रमांक?
5.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
काय नाव आपलं?
सौरभ पटोळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
कोणत्या गावचं?
गुणावरे.
गुन्हा. चांगला पोहतोय आणि चालू आता. कोणत्या खांदी पोहतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांद्या पब्लिक.
हा, दोन्ही खांदे पब्लिक.
आज कसं काय नियोजन आहे, कोणासोबत आहे?
आज अजून नाही काय सांगितलं त्याचं.
होय. फायनल कुठं झाले ते आता?
फायनल पांगरीला, अजून मुळशीला, अजून बरं काय झालं.
चालू जायच्या मैदान फायनल आहे.
हो.
चांगला पोहतोय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
रायगावकरांचा रबर सुद्धा या औंधाच्या मैदानात दाखल झालेला आहे, पाहू शकता.
हो आपलं.
सुनील बंडलकर, रायगाव.
आज कुणाला घेऊन आला?
रुद्रा रबर.
रुद्रा आणि रबर हा कोण आहे?
हा रुद्रा आहे.
आणि रबर फाटी दाखवा गेला काय?
नाही, गाडी.
गाडीत आहे.
गाडीत.
आज कसं काय नियोजन आहे?
आज दोन्हीला दोन आहेत.
वेगवेगळं आहे ते.
हा, वेगवेगळं.
कुणासोबत आहे?
तो निरा एक्सप्रेस संग्राम.
आणि तो?
तो औंधकरांचा महाकाल.
आमचा महाकाला.
कितव्या गटात कोण पळणार आहे काय?
ह्यो 30 मध्ये पाहणार आहे.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 4 मध्ये ही गाडी पाहणार.
आणि रबर?
रबर पहिल्या गटात 6 नंबर तास गाडी पाहणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
श्रेयस मोरे.
गाव?
शेटफळ.
शेटफळ. शेटफळकरांचा वकील. कोणावर नियोजन आहे वकीलचं?
नियोजन शिरसोडीचा शिवराजा.
शिरसवडी करत असा. कितव्या गटात पाहणार आहे वकील?
ते आदत कोण?
नाही, दुसरा.
दुसरा आहे.
44 गटात का? आणि तास क्रमांक? शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
काय नाव आपलं?
महादेव.
आज कुणाला घेऊन आला?
महादेव.
महादेव. कोणत्या गावचा हो?
दातेवाडी.
दातेवाडी. कोणत्या खांदे पोहतो?
दोन खांदे पोहतो.
दोन खांदे. गटपास आहे इथं.
हो.
आज कसं काय, कुणासोबत नियोजन आहे?
आज ते इथल्यानंच केलंय, बोहरचा बैल.
इथल्यानंच केलंय का?
कितव्या गटात?
आहे काय?
काय तेच नाही माहित.
त्यांनाच माहित आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
नाव तुमचं?
तन्वीर पांगारे.
गाव?
वेळू, खेडशिवापूर.
खेडशिवापूर. आज शिरप्याला घेऊन आलाय.
हा.
कोणावर नियोजन आहे शिरप्याचं काय?
वॉटर कॉलनीचं माऊली.
कितव्या गटात पळणार आहे काय?
सातव्या.
आणि तास क्रमांक?
तास काहीतरी चौथं का पाचवं आहे.
मैदान कसं आहे आज, बघून आलाय?
हा, आलोय बघून, चांगले आहेत पाट्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
माझं नाव प्रथमेश दायगुडे.
गाव?
खेड बुद्रुक.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
मेजरला घेऊन आलोय आज.
मेजर. मेजरचं कोणावर नियोजन आहे?
आज नियोजन शेटणी केलंय.
कितव्या गटात पाहणार आहे?
47 मध्ये.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक राव नाही सांगतो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
नामदेव थोपटे.
गाव?
गाव थोपटे, थोपटेवाडी.
तालुका?
पुरंदर.
लय लांब आलाय.
हा.
कुणाला घेऊन आलाय काय आज? कन्हैया.
कोणावर नियोजन आहे कन्हैयाचं?
इथलं गावाला बैल.
किती वेळ गटात पाहणार आहे कन्हैया?
17व्या.
आणि तास क्रमांक?
5.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. तात्या नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
बळवंत शंकर माने.
गाव?
कुर्ले.
कुर्ले, राजाचे कुर्ले.
राजे कुर्ले.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज शंकर आणि बाहुल्या.
हा शंकर आणि हा बाहुल्या. घरचीच गाडी पळवणार आहे काय?
घरचीच गाडी पळवणार.
किती वेळ गटात काय?
3 नंबर गटात.
आणि तास क्रमांक?
5.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
सतीश डोंबाळे, कुसूर.
कुसूर, कुसूरकरांचा बालमा. कोणावर नियोजन लावलंय काय?
आज कळंबीचा आहे.
कळंबीचा. कोण आहे? तीन तीन बैल आहे त्यांची ते.
तीन बैल आहेत.
तिन्हीपैकी कुठला बैल आहे?
बावऱ्या.
बावऱ्या, नवीन खरेदी यांची. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
रविराज म्हणले.
गाव?
उपाळे मायणी.
पळी मायणीकरांचा हा कोण आहे?
थैमान.
थैमान. कोणावर नियोजन लावले थैमानचं?
औंधातल्या शंभू.
औंधातल्या शंभू, त्याच्याच भागातलं मैदान.
हो.
किती वेळ गटात पाहणार आहे?
36 मध्ये.
आणि तास क्रमांक?
3 मध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
प्रफुल्ल पडळकर.
गाव?
उपाळे मायणी.
उपाळे मायणी. कुणाला आणले आज?
मार्तंड.
मार्तंड. कोणावर नियोजन लावले मार्तंडचं आज?
लाडक्या म्हणून बैला.
कुठल्या गावचा?
दिकोडीचा.
दीपगुडीचा. कितव्या गटात पाहणार आहे?
49.
49. आणि तास क्रमांक?
2.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.